हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, Art by piu या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आता बघा, पूजा म्हटलं की आपण चौरंग तर वापरतोच. मग चौरंगावर अंतरण्यासाठी आपण पीस टाकतो किंवा वेगळं काहीतरी आसन बनवलेलं असतं. पण यावेळेस आपण वेगळं आणि युनिक काहीतरी बनवायचं, म्हणजे अगदी छान दिसेल चौरंग पण पूजा मांडल्यावरती. आता मार्गशीर्ष गुरुवार पण येत आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पण हे चौरंग आसन नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि सध्या ना उलन मॅट रांगोळ्या ह्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि त्याच्यापासूनच आपण चौरंग आसन कसं बनवायचं हे आपण अगदी मेजरमेंटसहित बघूयात. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की मी मेजरमेंट किती घेतलेलं आहे आणि कसं घेतलेलं आहे ते. पहिल्यांदा तर आपण चौरंगाचे मेजरमेंट घ्यायचं. चारही बाजूचं मेजरमेंट चौरंगाचं सेमच असतं. तर इथे बघा, माझं मेजरमेंट होतं चौरंगाचं 16 इंच, त्याच्यामध्ये मी प्लस अर्धा ते पाऊण इंच मिक्स केलेलं आहे, म्हणजेच अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. अशा पद्धतीने इथे फोल्ड करून मध्य काढून घ्यायचं आहे आपल्याला त्या चौकोनाचा, कारण मध्य काढला की आपल्याला तिथे स्वस्तिक बनवण्यासाठी सोपं जातं. तर इथे बघा, मी 4-4 इंचवरती असं मार्किंग करून घेत आहे. जर तुम्हाला स्वस्तिक जर मोठं हवं असेल तर तुम्ही 4च्या जागेला 3ही घेऊ शकता, किंवा जर स्वस्तिक तुम्हाला लहान हवं असेल तर तिथे तुम्ही 4च्या जागेला 5 किंवा 6 पण घेऊ शकता. जसं तुम्हाला स्वस्तिक हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही तिथलं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा, इथे आपले स्वस्तिक बनवून तयार झालेलं आहे. तर बघा, मी इथे या कलर्सची उलन वापरणार आहे. तुम्हाला आवडेल ती उलन, त्या कलरचे तुम्ही उलन घेऊ शकता. तर इथे मी डार्क चॉकलेटी कलर घेतलेला आहे पहिल्यांदा आणि बॉर्डर करून घेणार आहे मी पहिल्यांदा सगळीकडे व्यवस्थित अशी. तर इथे मी या कलरने 2 ते 3 राऊंड असे कंप्लीट करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी. तर इथे अशा पद्धतीने मी इथे 3 राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत कत्था कलरने. नंतर इथे मी सेकंड कलर जो घेतलेला आहे तो येलो कलर घेतलेला आहे आणि त्याचे पण मी 2 ते 3 राऊंड पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे. तुम्ही ते हे कलर्स न घेता तुम्ही तुमच्या आवडीचे कलर्स पण यूज करू शकता. तर बघा, इथे अशा पद्धतीने आपला येलो कलर पण भरून झालेला आहे. नंतर मी गुलाबी कलर घेतलेला आहे. तर गुलाबी कलरचे पण 1-2 राऊंड कंप्लीट करून घेणार आहे इथे मी. बघा, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी तुम्हाला काही अडचण असेल, म्हणजे काही लक्षात आलं नसेल व्हिडिओमध्ये दाखवलेलं, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, इथे आपला गुलाबी कलर पण पूर्ण भरून झालेला आहे. नंतर आपल्याला रेड कलर घ्यायचा आहे आणि रेड कलरने आपण आपलं स्वस्तिक कंप्लीट करून घेणार आहोत.
आपलं काम चालू असताना आपण अधूनमधून सारखी सारखी ग्लूगनचं बटन बंद करायचं नाही. जेवढी ग्लूगन गरम असेल तेवढे परफेक्ट आणि उलन अशी छान बसणार आहे. उलन बसवत असताना आपण व्यवस्थित असं दाब देऊन उलन बसवून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपली उलन नंतर निघणार नाही. तर अशा पद्धतीने बघा रेड कलरने एक राऊंड मी स्वस्तिकचा कंप्लीट करून घेतलेला आहे. तसेच साईडून स्वस्तिकच्या साईडने इथे मी केशरी कलरने बॉर्डर करून घेणार आहे, जेणेकरून आपलं स्वस्तिक अजून छान आणि उठून दिसेल. मॅट रांगोळी सध्या अगदी ट्रेंडिंगमध्ये आहे. तर वेगवेगळ्या डिझाईन्सचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर अगदी सुरुवातीपासून सांगितलेलं आहे डिझाईन कशा बनवायच्या, कशा ड्रॉ करायच्या. तुम्ही एकदा जाऊन चेक करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही डिझाईन जर तुम्हाला येत नसतील तर तुम्ही त्या बघून ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने सगळीकडे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं स्वस्तिकला बॉर्डर करून घ्यायची आहे आणि नंतर रेड कलर घेऊन आपण त्या स्वस्तिकमधले ठिपके करून घेणार आहोत रेड कलरनेच. तर अशा पद्धतीने बघा इथे आपले स्वस्तिकच्या मध्ये जे ठिपके आहेत ते पण पूर्ण करून झालेले आहेत. नंतर बघा इथे मी व्हाईट कलर घेतलेला आहे आणि व्हाईट कलर आता पूर्णपणे राहिलेला जो स्पेस आहे त्याच्यामध्ये व्हाईट कलर सगळा भरून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे जर व्हाईट कलर जर आपण भरला ना तिथे आपलं स्वस्तिक अजून उठून दिसणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे कॉम्बिनेशन कलर्सचं किती छान दिसत आहे, त्याच्यामुळे स्वस्तिक पण अजून छान आणि उठून दिसत आहे. अशा पद्धतीने आपला व्हाईट कलर पण इथे भरून कंप्लीट झालेला आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता इथे खाली आपल्याला लटकन्स बनवायचे आहेत, तर याच्यासाठी मी हे 3 कलर घेतलेले आहेत. तर लटकन्स बनवण्यासाठी आपल्याला चौरंगाची उंची मोजून घ्यायची आहे, म्हणजे तर ती उंची होती माझी 8 इंच चौरंगाची, त्याच्यामध्ये प्लस 1 इंच घेतलेला आहे, म्हणजे आपण पाऊण ते 1 इंच जातं, त्याच्यामुळे नंतर राहिलेली बरोबर ती राहते, म्हणजे आपली चौरंगाची उंची आणि बरोबर परफेक्ट असं चौरंगावरती बसून जातं हे. तर बघू शकता मी इथे अशा पद्धतीने सगळे कलर्स असे कट करून घेणार आहे. एकदमच कलर्स सगळे कट करून ठेवायचे म्हणजे पटकन असं जोडून होतं. तर बघा इथे मी सगळे कलर्स कट करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करू शकता किंवा तुम्ही तुमच्या अंदाजाने अर्धा अर्धा इंचवरती अशी एक आड एक म्हणजे एक कत्था कलर, एक पिवळा कलर, एक हिरवा कलर अशा पद्धतीने तुम्ही एक एक कलर जोडून घ्यायचे आहेत. हे लटकन्स जे आहेत ना ते मागच्या साईडने जोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये मी कसं केलेलं आहे ते. हे लटकन सगळे मी बसवून घेतलेले आहेत अशा पद्धतीने इथे.
तर बघा इथे आपलं चौरंग आसन किती युनिक आणि वेगळ्या पद्धतीचं दिसत आहे ना, किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला हे चौरंग आसन कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.